3 पॅसेजेसमध्ये 2-2 मार्काचे प्रश्न असे एकूण 6 मार्क्सचे प्रश्न असतात पर्सनल रिस्पॉन्सवर. आणि पर्सनल रिस्पॉन्सच्या प्रश्नाचं उत्तर कसं लिहावं, किती प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ते लिहिताना कोणती काळजी घ्यायची, ह्या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. म्हणजे 6 मार्क पक्केच. सो स्टुडंट, पहिले तर मी तुम्हाला सांगणार आहे महत्त्वाचे मुद्दे, त्यानंतर 5 वेगवेगळ्या प्रकारचे पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न प्रकार कसे येतात ते दाखवणार आहे आणि त्याची उत्तरं कशी लिहायची असतात तेही तुम्हाला सांगणार आहे. सो स्टुडंट, चला सुरुवात करूया. पहिली महत्त्वाची गोष्ट, मुद्दे कोणते लक्षात घ्यायचे. योग्य काळाचा वापर करावा लागतो. तुम्हाला दिलेल्या प्रश्नावरून अगोदर Tense ओळखून घ्यायचा असतो आणि त्याच काळामध्ये उत्तर लिहायचं असतं. कसं ते आपण पाहणारच आहोत. दुसरा पॉईंट आहे, साधे, सोपे आणि छोटे छोटे वाक्य बनवा. कारण तुमची सिंपल लँग्वेज जेवढी असेल तेवढे तुम्हाला मार्क्स चांगले पडत असतात. सो त्यासाठी साधे, सोपे आणि छोटे छोटे वाक्य बनवायचे. तिसरा आहे प्रकार, यस नो टाईप क्वेश्चनचे उत्तर प्रथम लिहा. बऱ्याच वेळेला दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न दिलेले असतात पेपरमध्ये. एक असतो त्यामध्ये WH टाईपचा क्वेश्चन आणि एक त्यामध्ये असतो व्हर्बल क्वेश्चन, म्हणजे ज्याचं उत्तर हो किंवा नाही असं लिहिता येतं. तर हे जे व्हर्बल टाईपचे असतात म्हणजेच यस नो टाईपचे असतात त्याचं उत्तर आधी लिहावं लागतं. नेक्स्ट आहे मुख्य मुद्दा अंडरलाईन करा. जे काही तुम्ही मेन पॉईंट लिहिलेले आहेत ते मेन पॉईंट तुम्ही अंडरलाईन केले पाहिजेत. उत्तर शक्यतो पॉझिटिव्ह लिहा, म्हणजे उत्तर तुमचं होय किंवा नाही असं दोन्ही स्वरूपामध्ये आपल्याला लिहिता येत असतं, परंतु आपण शक्यतोवर उत्तर पॉझिटिव्ह लिहायला हवं. आता उत्तर कसं लिहावं हा प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो की अरे बाबा, हे Personal Response नेमकं काय लिहावं, किती लिहावं, म्हणजे आम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स पडतील. चला तर पहिले पाहूया प्रश्नांचे प्रकार आणि ते पाहत पाहत त्याची उत्तरं कशी लिहायची तेही पाहूया. 5 प्रश्न प्रकार मी इथे तुम्हाला स्टुडंट्स दाखवते आहे. सो इथे याहीपेक्षा थोडेसे मोठे आन्सर तुम्ही नक्कीच लिहू शकता. सो बघा, पहिला प्रकार बघूया आपण आता कसं लिहायचे पर्सनल रिस्पॉन्सचे उत्तरं. तर पहिला प्रकार पाहूया आपण, प्रश्न प्रकार yes no type plus why म्हणजेच WH. विशेष करून वायचे प्रश्न जास्त विचारलेले असतात. तर वायचा प्रश्न आला असेल आणि त्याआधी जर येस नो टाईप असेल कसा असतो आणि त्याचं उत्तर कसं लिहायचं बघा. या टाईपचा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. जसं की पहा, तुम्हाला इथे प्रश्न दिलेला आहे बघा, do you like to read story books and why. असे दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे do you like to read story books, याचं उत्तर तुम्ही हो किंवा नाही लिहू शकता. तर मी सांगितल्याप्रमाणे पहिलं तर पॉझिटिव्ह आन्सर लिहायचं आहे आपल्याला, यसच लिहायचं आहे. तर मग ते कसं लिहायचं? आणि त्यात दुसरा प्रश्न आहे वायचा, म्हणजे बघा या टाईपचा प्रश्न आहे, एक येस नो टाईप आला, एक वाय आला किंवा WH type आला. तर आता बघा याचं उत्तर कसं लिहायचं. पहा, पहिले तर उत्तर आपण पॉझिटिव्ह लिहिणार आहोत.
मी सांगितल्याप्रमाणे सिम्पल आणि छोटे छोटे सेंटेन्सेस आपण तयार करणार आहोत. बघा, yes, I like to read story books. Full sentence जरूर लिहा. हाफ लिहिलं तरी प्रॉब्लेम येत नाही, परंतु ट्राय करा की पूर्णच वाक्य लिहा. म्हणजे यस लिहायचं आहे, कॉमा द्यायचा आहे आणि याच्यातला जो काही अर्ध वाक्य असेल ते पूर्ण करायचं आहे. I like to read story books. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, प्रश्नामध्ये तुम्हाला यू शब्द आलेला असतो, तुम्ही उत्तर लिहित असताना आय असंच आलं पाहिजे. सो उत्तरामध्ये तुम्ही आय शब्द घेऊनच उत्तर सुरू करणार आहात. कदाचित काहींना हे वाटेल असं काय सांगतायत, तर आहे बरोबर हे, कारण जे बिगिनर्स आहेत त्यांना हा बदल माहिती नसतो. सो बघा, I like to read story books. आता हे झालं एका प्रश्नाचं उत्तर. आता वायचा प्रश्न असेल तर लागलीच तुम्ही त्याला बिकॉजने जोडून उत्तर लिहू शकता. Okay, so because it gives us knowledge. कशामुळे आवडतं? तर आता जेवढे पॉईंट्स तुम्हाला येतात तेवढे तुम्ही लिहा. It gives us knowledge, simple sentences लिहिलेत. It entertains us. मी यात पहिला मुद्दा सांगितला होता पहा, तुम्हाला Tense लक्षात घ्यावा लागतो. सो do you like म्हणजे प्रेझेंट Tense आहे, म्हणून आपलं उत्तरसुद्धा प्रेझेंट टेन्समध्ये मी लिहिले. I like, it gives, present tense. So ज्या टेन्समध्ये प्रश्न विचारलाय त्याच टेन्समध्ये उत्तर आलं पाहिजे. It entertains us, we feel fresh, we get inspiration. जागेअभावी थोडे लहान उत्तरं लिहिलेले आहेत मी, परंतु याहीपेक्षा उत्तर मोठं अपेक्षित आहे. आता त्याच टाईपचा आणखी एक प्रश्न. उत्तर तुम्हाला निगेटिव्ह लिहिलेलं दिसेल, पण हे पॉझिटिव्ह आहे. बघा, do you think that the custom of the baby killing by dominant male in animal clan is good? Explain. म्हणजे लहान मुलांना, लहान जे काही प्राणी असतात तर त्यांना दुसऱ्या मोठ्या प्राण्यांनी ठार मारणं ही एक चांगली परंपरा आहे असं तुम्हाला वाटतं का? तर ही एक चांगली परंपरा नाही आहे. त्यामुळे हेच आपलं पॉझिटिव्ह आन्सर राहणार आहे. त्यामुळे आपण लिहिणार no, I don't think it is good. पुन्हा इथे लक्षात घ्यायचे, do you think that असं विचारलंय आणि इज आहे म्हणजे प्रेझेंट Tense आहे. सो आपलं उत्तर प्रेझेंट टेन्समध्ये आलं पाहिजे. सो येस किंवा नो लिहित असताना पहिले येस किंवा नो लिहायचे, त्यानंतर कॉमा लिहायचा आहे आणि पूर्ण वाक्य करायचं आहे. आता हे पूर्ण वाक्य करत असताना यूचा बदल आय केला, त्यानंतर आपल्याला डोंट लिहायचे म्हणून don't think that the custom of the baby killing by dominant male in animal clan is good असं पूर्ण सेंटेन्ससुद्धा तुम्ही लिहू शकता. ओके, किंवा असं मी शॉर्ट लिहिलं आहे, I don't think it is good. Okay, so आता ह्याचं कारण लिहायचं आहे. एक्सप्लेन असं विचारलं जातं बऱ्याच वेळेला. एक विधान देतात आणि त्याच्या पुढे एक्सप्लेन शब्द दिलेला असतो. सो एक्सप्लेन म्हणजे त्याचं रिझनच लिहायचं असतं आपल्याला. सो एक्सप्लेन शब्द जेव्हा दिलाय, ट्रिक लक्षात ठेवा, एक्सप्लेन शब्द जेव्हा दिलाय तेव्हा आपल्याला बिकॉजने उत्तर सुरू करायचं आहे, कारण आपल्याला रिझन लिहावं लागतं, कारण. So because killing someone is bad.
शॉर्ट शॉर्ट लिहिलेत सेंटेन्सेस, कारण सिम्पल सेंटेन्सेस लिहिले म्हणजे मार्क्स चांगले पडतात. This custom is not good. Baby is small and innocent. We should protect the baby. Dominating someone is not good. We should love them. So अशा पद्धतीचे अगदी छोटे छोटे सेंटेन्सेस आपण लिहायचा प्रयत्न केला पाहिजे. सो बघा, या पद्धतीनं आता बघूया प्रश्न प्रकार दुसरा, टाईप 2. तुमच्या प्रॅक्टिससाठी मी तुम्हाला दोन दोन प्रश्न घेते आहे प्रत्येक टाईपचे. आता बघा, टाईप 2मध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात? दोन्हीही WHचे प्रश्न येतात. WHचा क्वेश्चन आणि त्याला पुन्हा वाय असं विचारलेलं असतं, म्हणजे दोन्ही प्रश्न हे WHचे असतात. असे जर प्रश्न आले तर कसे उत्तरं लिहायचे? बघा, पुन्हा पहिले मेन पॉईंट तेच, काळ लक्षात घ्यायचा आहे आणि त्याच काळात उत्तर लिहायचं आहे. आता WHचे दोन प्रश्न आलेत. बघा, what is your goal in your life हा पहिला प्रश्न आहे. What efforts will you make to achieve it, अशा प्रकारचा प्रश्न विचारला आहे. म्हणजे तुमचं ध्येय काय आहे, लक्षात घ्या, तुमचं ध्येय विचारलेलं आहे, तुमच्या पॅरेंटनी तुमचं ध्येय काय ठरवले असं काही विचारलेलं नाही आहे. So question, read the questions carefully. So my goal is to be a good doctor. I will do study and hard work. त्यासाठी तुम्ही काय काय कराल, what efforts, तुम्ही कोणते एफर्ट घ्याल, प्रयत्न कराल. So I will wake up early and study. My parents always help me. Okay, या पद्धतीनं तुम्ही तुमचे सेंटेन्स वाढवू शकता आणि या पद्धतीचं आन्सर तुम्ही लिहू शकता. हे आन्सर जे आहेत तुम्ही दोन पॅरेग्राफ पाडून लिहू शकता किंवा एकाच पॅरेग्राफमध्ये लिहू शकता, पण आन्सर मोठे लिहायचा प्रयत्न करा. मी जे लिहिलेले आहेत याहीपेक्षा अजून दोन एक वाक्य वाढलेत तर उत्तमच. ओके, सो आणखी एक याच प्रकारचा प्रश्न पहा. नेक्स्ट प्रश्न, दोन WHचे प्रश्न जर आले तर उत्तर कसं लिहायला हवंय, वाचून घ्या. एक्सप्लेन मी आधीच केलं आहे. नेक्स्ट टाईप बघूया, टाईप 3चे प्रश्न पहा. टाईप 3मध्ये लिस्ट 4 थिंग्स, कोणत्याही 4 वस्तूंची नावं लिहा अशा प्रकारे प्रश्न दिलेला असतो. असा प्रश्न दिल्यावर ना विद्यार्थ्यांना खूप कन्फ्यूज होतं, कारण 4च वस्तू दिल्या तर 4 वस्तूंची नावं फक्त नावं लिहिली तर आपल्याला मार्क्स पडतील का असं वाटतं आपल्याला, कारण मग ते उत्तर खूप छोटं होतं. जसं की 4 किल्ल्यांची नावं लिहा, 4च किल्ल्यांची नावं लिहिली तर 2 मार्क पडतील का? तर याचे पद्धती आहेत दोन प्रकारच्या उत्तरं लिहिण्याच्या, तर दोन्ही दाखवते तुम्हाला. बघा, पहिला प्रकार हा आहे. इथे विचारले write any 4 qualities of a successful person. Successful पर्सनच्या दोन चांगल्या क्वालिटीज लिहायच्यात, जस्ट क्वालिटीज सांगितल्या. सो ऑफकोर्स त्या चांगल्याच असणार सक्सेसफुल पर्सनच्या. बघा, अशा क्वालिटीज तुम्ही लिहू शकता. In short, following are 4 qualities of a successful person. या पद्धतीनं सेंटेन्स फुल करणं गरजेचं असतं, पूर्ण करणं. सो असे जस्ट क्वालिटीज लिहिलेले आहेत पहा. पण याच्यापेक्षा बेस्ट आन्सर कोणतं असणार आहे ते तुम्हाला दाखवते.
सो स्टुडंट बघा, वरच्यापेक्षा हे आन्सर लिहिलेलं जास्त चांगलं राहणार आहे. Successful person always does hard work. He has courage to face any situation. याच्यात आणि याच्यात काय फरक आहे, तर याच्यामध्ये फक्त पॉईंट लिहिलेले आहेत आणि याच्यामध्ये आपण त्याचे पूर्ण सेंटेन्सेस करून लिहिलेले आहेत. सो तुम्ही असे पूर्ण सेंटेन्सेस करून जर लिहिलेलं असेल उत्तरं तर ह्याला जास्त मार्क्स पडण्याची शक्यता जास्त राहते. ओके, सो स्टुडंट तुम्हाला सगळ्या बेसिक गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करा, लाईक जरूर करा, कारण it inspires me. Okay, त्याच्यामुळे मला प्रेरणा मिळते आणि तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर टाका, मी तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच अवेलेबल करून देत आहे. ऑलरेडी सर्व व्हिडिओज आपले अपलोड आहेत. सो एक वेळेस प्लेलिस्ट जरूर चेक करा, त्याच्यामधून तुम्हाला सर्व व्हिडिओज मिळतील. आणि हो, तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. जर तुम्हाला इतर व्हिडिओज मिळत नसतील तर आपला ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. सो ग्रुप जॉईन करा, त्यामध्ये मी तुम्हाला हवे ते सर्व व्हिडिओज नक्कीच प्रोव्हाइड करेल. टाईप 4 पहा, याच्यामध्ये कुठलं तरी एक विधान दिलेलं असतं आणि त्याच्यापुढे वाय म्हणजेच एक्सप्लेन दिलेलं असतं. वाय दिलं तरी पण एक्सप्लेन करा असाच अर्थ असतो आणि एक्सप्लेन दिलं तरी रिझन लिहा असाच अर्थ असतो. सो बघा प्रश्न कशा प्रकारे, एक विधान दिले, एक स्टेटमेंट दिले, Human beings find it difficult to face great challenges, explain. So मनुष्य जो आहे, मनुष्य प्राणी जो आहे, तर त्याला खूप असे ग्रेट चॅलेंजेस आले, आव्हान आले काही, तर त्या आव्हानाला सामना करणं हे अवघड जातं. तर एक्सप्लेन करा. सो पहिले तर तुम्ही हे विधान समजून घ्यायचं नीट की त्यांना काय म्हणायचं आहे आणि मग त्याचं एक्सप्लेनेशन लिहायचं आहे. मग तुम्ही ते एक्सप्लेन म्हणजे त्या वाक्याचा अर्थ काय आहे हे तुम्हाला लिहायचं आहे. मग याचे दोन प्रकारचे उत्तरं तुम्हाला दाखवते इथं. बघा विधानाचा मिनिंग कसा लिहिला आहे, Human beings find it difficult to face great challenges. का? Because they do not have courage, they do not want to fail, they are afraid to have injury. अशा प्रकारचे काही कारणं लिहिलेली आहेत मी. सो या पद्धतीनं तुम्ही सुद्धा वेगवेगळी कारणं लिहू शकता. आणि दोन प्रकारचे उत्तर इथं दाखवते आहे, तुम्ही कशा प्रकारचे कारणं लिहू शकता बघा. हे ऑरमध्ये अजून एक उत्तर मी तुम्हाला दाखवते सेम प्रश्नाचं. सो दोन्ही पद्धतीनं तुम्ही उत्तरं लिहू शकता. आता खालचं जे दाखवते आहे ते जास्त बेस्ट वन असणार आहे, लक्षात घ्या. सो बघा ऑरच्या नंतर हे लिहिलेलं उत्तर पहा, Human beings find it difficult to face great challenges because. मी म्हटल्याप्रमाणे दोन प्रश्न आलेले असतील तर एकाचा प्रश्नाचे उत्तरात एक लिहायचं, त्यानंतर एक लाईन सोडायची आहे आणि नंतर अर्ध उत्तर लिहायचे, म्हणजे ज्याला आपण पॅरेग्राफ पाडणं म्हणतो. सो या पद्धतीनं पहा 1 2 3 असे पॉईंट लिहिलेले आहेत.
आणि पॉईंट लिहून तुम्हाला उत्तर लिहिलेलं आहे. They do not have courage. वरचं जे उत्तर पाहिलं याच्यामध्ये 1 2 3 नंबर लिहिलेले नाहीत आपण, परंतु इथं जर पाहिलं तर अगदी सिस्टमॅटिक 1 2 3 नंबर लिहून आपण हे पॉईंट लिहिलेत. असं उत्तर जर लिहिलं तर एक्झामिनरला चेक करायला खूप सोपं जातं आणि तो अगदी डोळे झाकून याला 2पैकी 2 marks देतो. पण स्टुडंट्स, मी पुन्हा एकदा सांगते, हे जे मी उत्तरं लिहिलेले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी 4-4 पॉईंट दाखवलेले आहेत, परंतु तुम्ही 6 ते 8 पॉईंट लिहिलेत तर 100% 2पैकी 2 marks पडतील. ही ट्रिक लक्षात ठेवा. सो नेक्स्ट टाईप बघूया. सो पाचवा प्रश्न प्रकार आहे, फक्त WH टाईपचे क्वेश्चन दिलेले असतात. असं जर आलं तर उलट थोडंसं हार्ड वाटतं, कारण नेमकं काय लिहावं. How will you help an injured bird or animal? एखादा जखमी झालेला पक्षी किंवा प्राणी आहे तर त्याला तुम्ही कशी हेल्प कराल? आता याचं उत्तर तुमचं तुम्हाला मनाने तयार करूनच लिहावं लागणार आहे. दोन प्रश्न नाही आहेत, दोन प्रश्न असल्यावर उत्तर लिहायला अजून थोडासा क्ल्यू मिळतो आपल्याला, परंतु तसं पण नाही. मग बघा, थोडासा विचार करा, काळ लक्षात घ्या. Will you दिलेला आहे म्हणजे भविष्यकाळ आहे. सो उत्तर भविष्यकाळात लिहायचं आहे. Keep it in mind. So he trick तर अजिबात विसरायची नाही. Tense आणि simple sentence. If I find any injured bird or animal, मग काय काय करणार आहात? तर वनमध्ये लिहिले मी, I will give it water and some food. मी त्याला पाणी देईल, अन्न देईल. I will take it to my home. मी त्याला गरज पडली तर घरी घेऊन जाईल. I will use first aid box. Me first aid box use करेल. I will clean its wound. जर काही जखम झाली असेल तर मी ती क्लीन करेल. I will place it in a safe place. मी त्याला सुरक्षित अशा ठिकाणी ठेवेल. नेक्स्ट प्रश्न बघूया याच्यामध्ये. What do you do for smooth digestion and prevent acidity? तुमचं पचन चांगलं राहावं यासाठी तुम्ही काय कराल? सो बघा, इथे पण मी 1 2 3 पॉईंट लिहून दाखवलेत. हे पॉईंट तुम्ही एकाखाली एक, जसे मी हे वर दाखवलेले आहेत या पद्धतीनं पण लिहू शकता किंवा या मेथडमध्ये जसे दाखवलेत तसे एकापुढे एक पण लिहू शकता. पण ऑफकोर्स वर दाखवलेले जे पॉईंट आहेत या पद्धतीचे, सो हे जास्त इम्प्रेसिव्ह राहील. इथे लाईन्स नाही सोडल्या तरी चालतात. सो अक्षरात स्पष्टता यावी म्हणून मी इथे लाईन्स सोडलेले आहेत, तुम्ही लाईन्स सोडायची गरज नाही. सो या पद्धतीनं उत्तर लिहिलेलं जास्त बेस्ट राहील. काही स्टुडंट्स असंही उत्तर लिहितात, सो असं न लिहिण्यापेक्षा वर दाखवलं तसं लिहा. सो स्टुडंट, व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि यस, लाईक तो बनता ही है. इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला Personal Response कुणीच समजावून सांगितलेला नसेल. सो लाईक करा, कमेंट करा, जे हवं ते मागा कमेंट बॉक्समध्ये आणि त्यानंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्कीच मिळेल. ग्रुप जॉईन करा म्हणजे तुम्हाला हेल्प मिळेल. Thank you so much for watching. Thank you.